गंगाखेड येथील श्री संत जनाबाई महाविद्यालयातील हिंदी विभाग प्रमुख व संशोधन मार्गदर्शक यांना अभिरा फाउंडेशन परभणीतर्फे महाकवी वामनदादा कर्डक जीवनगौरव पुरस्कार अफाचे अध्यक्ष पूज्य भंते मुदितानंद थेरो, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय कीर्तिकुमार बुरांडे, प्र. मिलिंद सावंत, माननीय स्वराजसिंह परिहार, माननीय भीमराव वायवळ, माननीय यशवंत भैया भालेराव, माननीय विशाल बुधवंत, प्राध्यापक डॉक्टर रामप्रसाद खंदारे, डॉक्टर BT Dhutmal, माननीय पंकज खेडकर, माननीय किरण मानवतकर, माननीय नागेश सोनपसारे, माननीय DR Tupsundar, doctor भगवान जगताप, निमंत्रक शाह शिवाजी सुगंधे, माननीय संजय बगाटे इत्यादी मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. डॉक्टर MD Ingole यांनी वामनदादा कर्डक यांच्या काव्य साहित्यावर व आंबेडकरवादी हिंदी दलित साहित्यावर राज्य व राष्ट्रीय पातळीवर विविध मासिके आंबेडकर इन इंडिया लखनौ, नागफणी डेहराडून, प्रतिबद्धत गोरखपूर, बोधिसत्व बाबासाहेब टुडे लखनौ, वाङ्मय अलीगड, अक्षर वैदर्भी अमरावती, पगपग लखनौ, शोधऋतू नांदेड, अजंता छत्रपती संभाजीनगर, दलित संवेग लखनौ, वृक्षवेली शोधप्रवाह, रिसर्च जर्नी इत्यादी व अनेक वर्तमानपत्रांमध्ये लेखन केले. प्रकाशित साहित्य यादों के झरोखे से आत्मकथा, तू चांद बनकर रह गई काव्यसंग्रह, आंबेडकरवादाचा भाष्यकार महाकवी वामनदादा कर्डक संपादित आलेख, मराठवाडा के आंबेडकरी जलसाकार संशोधन प्रकल्प, भारतीय परिवर्तनवादी चिंतन परंपरा और हिंदी साहित्य शोधालेख, हिंदी साहित्य विविध विमर्श, शोधालेख धरती आबा नाटक, मराठी अनुवाद यशोधरा नाटक, हिंदी अनुवाद माझ्या जीवनाचं गाणं वामनदादा आत्मकथा, हिंदी अनुवाद BA प्रथम वर्ष, द्वितीय वर्ष, पाठ्यपुस्तक लेखन इत्यादी ग्रंथ लिहिले आहेत. डॉक्टर इंगोले यांनी अनेक विभागीय बैठका, शिबिरे, सहभाग, राज्यस्तरीय, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय परिषदेत विशेष अतिथी, सत्राध्यक्ष, हिंदी विशेषज्ञ, सहभाग, शोध निबंध वाचन, काव्यवाचन केले आहे. अनेक काव्यसंमेलन, व्याख्याने आयोजित केली आहेत. तसेच राष्ट्रीय सेवा योजना, शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक व अकादमिक कार्यात सहभाग घेतला आहे. लॉर्ड बुद्धा, आकाशवाणी परभणीवर चर्चा, व्याख्याने दिली आहेत. ऑनलाईन व्याख्याने, कविसंमेलने, मुलाखती घेतल्या व दिल्या आहेत. या पुरस्काराबद्दल श्री संत जनाबाई शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर आत्माराम टेंगसे, सचिव ॲडव्होकेट संतोष मुंढे, कोषाध्यक्ष ॲडव्होकेट सूर्यकांत चौधरी, प्राचार्य डॉक्टर BM धूत, उपप्राचार्य डॉक्टर चंद्रकांत सातपुते, डॉक्टर संतोष गायकवाड, कार्या अभारत हत्ती आंबिरे, डॉक्टर उद्धव अघाव, डॉक्टर क्षीरसागर व सर्व सहकारी प्राध्यापक आणि प्रशासकीय कर्मचारी तसेच मित्रपरिवारातून प्रोफेसर डॉक्टर इंगोले यांचे अभिनंदन होत आहे. KAYDA LIVE बातमीसाठी गंगाखेड प्रतिनिधी बाळासाहेब जंगले, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.